काय पाकिस्तान कारवाई करत दहशतवाद्या, त्याला कुठेतरी रोख लागल आणि थोडा तरी कुठं पाकिस्तान घाबरू शकेल. तर मित्रांनो, ह्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? आणि हो, दुसरी गोष्ट म्हणजे जे काही ऑपरेशन सिंदूर आहे ते खरं सक्सेसफुल म्हणजे झालं तर खरं आहे, पण गव्हर्नमेंट म्हणतं की सक्सेसफुल झालंय. दुसरा म्हणजे एक विचार करण्याची बाजू अशी आहे की ज्या म्हणजे पहलगाम हल्ल्यामध्ये ज्या 6 जणांनी आपल्या जे का 27 जणांचे जीव घेतले किंवा त्यांना डायरेक्ट म्हणजे गोळ्या घातल्या, ते तर अजून त्यांचा म्हणजे तपास पण नाही तर आणि त्यांना त्यांचा जीव मारणं हे तर लांबच आहे. पण गव्हर्नमेंट सध्या कसं आहे, जे काही सिंदूर ऑपरेशन झाल्यानंतर हे प्रत्येक घरोघरी सिंदूर म्हणजे पोचवण्याचं काम करणार अशी त्यांनी म्हणजे एक मोहीम म्हणजे राबवण्याचा निर्णय घेतला आहे. तर हे खरंच म्हणजे एक जे काही सिंदूर राबवण्याचं म्हणजे त्यांनी जे काही मोहीम म्हणजे चालू करणार आहेत ते कितपत योग्य आहे हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, जे काही सिंदूर असतो, ज्या म्हणजे जी स्त्री असते किंवा जे काही जे महिला असते त्या तोच पुरुष त्या महिलेच्या म्हणजे भांगामध्ये कुंकू भरू शकतो किंवा सिंदूर भरू शकतो. आपल्या जे काही हिंदू परंपरेनुसार जो व्यक्ती तिचा.